गुन्हा दाखल करणं म्हणजे आम्ही काही एखाद्या विषयाची बाटली घेऊन त्या सन्माननीय उपमुख्यमंत्र्यांच्या अ, स्टेजवर गेलो नव्हतो किंवा त्यांना काही एखादा विष प्रयोग कर- करण्यासाठी आम्ही भाग केला नाही. आम्ही फक्त निवेदनाचा कागद त्यांच्यापर्यंत दिला, एक घोषणा सुद्धा दिली नाही. अशा पद्धतीचे खोटे गुन्हे दाखल जर पोलीस प्रशासन करत असेल तर याच्यावर हे पाहिजे.
मराठा आंदोलकावर दाखल झालेल्या खोट्या गुन्ह्याचा,
निषेध असो, निषेध असो.
मराठा आंदोलकावर दाखल झालेल्या खोट्या गुन्ह्यांचा.
जाहीर निषेध, जाहीर निषेध.
जरांगे पाटील, तुम आगे बढ़ो, हम तुम्हारे साथ हैं. एकच मिशन. अरे, कोण म्हणताय देत नाही? मराठ्यांना ओबीसी आरक्षण.
लढेंगे जितेंगे, लढेंगे जितेंगे. दहा शिष्टमंडळापैकी फक्त दोन ते तीन कोशिशीनं गेले आणि मला असं वाटलं की बुवा त्या शिष्टमंडळामध्ये आपला समावेश आहे, माझं कर्तव्य आहे शिष्टमंडळामध्ये जाणं, म्हणून मी तिथे जाण्याचा खूप प्रयत्न केला, परंतु मला अ, शेवटी लाथाबुक्क्याने मारण्यात आलं आणि मी नामवरण झालो. मला असं वाटतं की अभिव्यक्ती स्वातंत्र्य आहे लोकशाहीमध्ये. मराठा सभा समाजाचं अभिव्यक्त व्हायचं होतं निवेदनाद्वारे, परंतु ते त्यांनी स्वीकारलं नाही. म्हणून मला असं वाटतं ही लोकशाही नाही आणि हे उपमुख्यमंत्री अशा प्रकारचे वागत असतील तर हे लोकशाहीला धरून नाही. जे काय झालं हं ते अनपेक्षित झालं, त्यामुळे मी गोंधळून गेलो आणि त्यानंतर पाहिलं तर मी थोडं चालण्याचा प्रयत्न केला. काही वेळानंतर मी हॉस्पिटलमध्ये मला आहे असं जाणून आलं मला. आणि सांगायचं तात्पर्य, यापूर्वीसुद्धा याच राष्ट्रवादी पक्षाच्या एका गटाला आमच्याच बांधवानं, मराठा बांधवानं निवेदन दिलं होतं. स्टेजचा ताबा घेतला, व्यासपीठाचा ताबा घेतला, तिथे त्यांनी घोषणासुद्धा दिल्या. त्यांची वागणूक वेगळी आणि इथली वागणूक वेगळी. या दोन्ही अ, फुटीर पक्षाच्या वागणुकीमध्ये आम्हाला वेगळा संदर्भ दिसून आला, वेगळी वागणूक दिसून आली. आणि परंतु कमांडो होते, त्यापुढे मी नामवरण झालो नाही. विशेषतः काही राजकीय पक्षाचे उर्मट आणि अ, ताकदवान तिथं कार्यकर्ते असल्यामुळं माझा नाईलाज झाला आणि माझ्या बांधवांनी मला, अ, देवराव राखोंडे आहेत, यांनी मला व्यवस्थित इथून बाहेर काढलं. त्याच्यामुळं मी सुखरूप घरी येऊ शकलो आणि तुम्हाला बोलू शकतो. मला तर माझ्या मराठा बांधवांना सांगितलं की सर, तुम्ही व्यक्त होऊ नका, योग्य वेळ आल्यानंतर आपण याचा बरोबर बदला घेऊया. बरेच विद्यार्थी होते, समाज बांधव होते. म्हणून मला असं वाटतं की जे त्यांनी जे केलेलं आहे, आमच्यावरती अन्याय अत्याचार केला, खोट्या केसेस दाखल केलेल्या आहेत, त्या खोट्या केसेस त्वरित मागे घे- घेण्यात याव्यात ही सकल मराठा, अखंड मराठा समाज बांधवांची विनंती आहे त्यांना.
सर, आता जे
तीव्र आंदोलन करू. आदरणीय मनोज दादा जरांगे पाटलांनी सांगितलेलं आहे की शांततेमध्ये आंदोलन करायचं आणि तेही मराठा होते, आम्ही मराठा, तिथं बहुजन होते, आम्ही बहुजनाला मानणार आहे. छत्रपती शिवरायांना अठरा पगड जातीला घेऊन स्वराज्य स्थापन केलेलं आहे, स्वराज्य स्थापन केलेलं आहे. आम्हालाही कोणाचं हिसकावून घ्यायचं नाही, अजिबात घ्यायचं नाही. आमचा हिस्सा आम्हाला भेटला पाहिजे. त्या शासनाच्या तिजोरीमध्ये मराठ्यांना काही हिस्सा आहे का नाही प्रॉपर्टीमध्ये? हं? तुम्ही वाटायला लागले, तुमच्या घरचं वाटा ना. हं? ते यापेक्षा तुम्ही शेतकऱ्यांना, शेतकऱ्याच्या शेतमालाला भाव द्या आणि तुम्ही घोषणाबाजी करता काय? अहो, आम्ही तर शांततेनं निवेदन देण्याकरता आलो होतो. आमचं निवेदन का बरे स्वीकारलं नाही? ही लोकशाही नाही का? मला तर असं वाटायला लागलं की आता लोकशाहीचा अंत आहे की काय. तरी परंतु माझेच बरेचसे विद्यार्थी तिथे होते, समाज बांधव होते, इतर समाज बांधव सुद्धा होते, ओबीसी बांधव सुद्धा आमच्यासोबत होते. सुरेश सावंतकरला विचारा, त्यांच्यासोबत ओबीसी बांधव सुद्धा होते. त्यांनीच उलट मला सावरलं, देवराव राखोंडीनी साव सावरलं. सांगायचं तात्पर्य, लोकशाहीचं यांनी विपर्यस्त केलेला आहे. लोकशाहीला हा हे कडेलोट करत आहे आणि आमची मागणी शांततेच्या मार्गाने आहे, सनदशीर आहे, संवैधानिक मार्गाने आहे. आणि आम्ही फक्त दहा जणांचं शिष्टमंडळ होतं, आम्ही हुल्लडबाजी वगैरे काही केलेली नाही, उलट त्यांचेच कार्यकर्ते होते. याचा जाब जनता नक्कीच त्यांना विचारल्याशिवाय राहणार नाही. कारण मला सांगितलं होतं की सर तुम्ही बोलू नका, तुमची तब्येत बरोबर नाही, तरीही मला समाज बांधवांना इथं आणलं निवेदन देण्याकरता. त्याचा हा या झाल्या त्या कृत्याचा मी निषेध करतो आणि समाज बांधवांनी जे मला पाठबळ दिलं त्याचा मी जाहीरपणे आभार व्यक्त करतो.
त्या दिवशी
कोणाचं कार्य केलेलं आहे वर्गामध्ये, वर्ग सांभाळलेला आहे. मराठा बांधवांना मला सांगितलं ज्येष्ठ श्रेष्ठ लोकांनी की सर आता तुम्ही आता समाजामध्ये थोडं लक्ष दिलं, समाजाकडे लक्ष दिलं पाहिजे आणि ती ते माझं कर्तव्य आहे. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी म्हणलेलं आहे, अन्याय अत्याचार सहन करायचा नाही, त्या एवढा गुन्हेगार कोणीच नाही. आणि त्यांचं मी ब्रीद वाक्य नेहमी सोबत ठेवलेलं आहे, बाळ बाळगलेलं आहे, पाळलेलं आहे. आणि तुम्हाला सांगायचं तात्पर्य, त्यानंतर ज्यावेळेस मी हॉस्पिटलमध्ये होते, बौद्ध बांधव आले माझ्या गावचे, रोडग्याचे आले, टेंभुर्णीचे बांधव आले, एस सी बांधव होते. आम्ही कधीही जातीभेद करत नाहीत, सर्वांना समान वागणूक देण्याचा प्रयत्न करतो. आणि हे माझ्या वर्गामध्ये सुद्धा दिसून आलेलं आहे. आणि आता माझा वर्ग खूप मोठा झालेला आहे. आणि याबद्दल मराठा आरक्षण जर यांनी दिलं तर ठीक आहे, मग तो कोणी देव, भाजप देव का बहुजन वंचित वंचित बहुजन आघाडी देव, आम्ही त्यांनाच मतदान करणार. आम्हाला कोणीही अस्पृश्य नाही, फक्त आरक्षण द्यायला हवं. आरक्षण देतील त्यांना मराठा अखंड मराठा समाज मतदान करणार. त्यांनी मतदानाची चिंता करू नये, विनाकारण खोट्या केसेस दाखल करू नयेत.